काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
त्यांनी सांगितलं आहे. पण या विधानामुळे आपण देशातील आणि जिल्ह्यातील आरक्षणाचा लाभ घेणारे आरक्षित समाज, बहुजन समाज, माझा मराठा समाज सुद्धा आज असुरक्षित झालेला आहे. त्या आरक्षणामुळे समाजातील विषमता दूर झाली. आमच्यासारखे कार्यकर्ते या व्यासपीठावर बसू शकतात, आर्थिक आपली प्रगती करू शकतात, शिक्षणाच्या माध्यमातून नोकऱ्यामध्ये आपली प्रगती करू शकतात. ती केवळ आणि केवळ संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानामुळे होऊ शकते, हे कोणी आपण मित्रांनो नाकारू शकत नाही. आणि या संविधानावर आणि आरक्षणावर घाला घालण्याचं काम राहुल गांधी म्हणतात की माझा पक्ष सत्तेत आल्यानंतर मी आरक्षण बंद करेन, अशा प्रकारचं धाडसी विधान केलं. हे विधान आपण गांभीर्याने मित्रांनो घेतलं पाहिजे, आपण घराघरात गेलं पाहिजे, प्रत्येक सदस्याला आपण समजून सांगितलं पाहिजे. कारण ज्या राहुल गांधींनी लोकसभेमध्ये आणि लोकसभा निवडणूक झाल्यानंतर संसदेमध्ये संविधान घेऊन हातामध्ये शब्द घेतला, ह्या शब्दात तुम्ही उघड्या डोळ्यांना पाहिला. एके बाजूला संविधानाचे पुजारी म्हणून सांगणारे राहुल गांधी आणि दुसऱ्या बाजूला राहुल गांधी अमेरिकेमध्ये संविधानामधील आरक्षण संपू असं विधान करणारे राहुल गांधी, ही दुहेरी भूमिका, ही दुटप्पी भूमिका याचा आपण मित्रांनो अभ्यास केला पाहिजे. केवळ हे आजचं रॅली आहे ती फक्त कुणाला दाखवण्यासाठी नाही. गेले अनेक दिवस आम्ही सगळ्यांना सांगतो, ही आमची हक्काची लढाई आहे, ही आमची अस्तित्वाची लढाई आहे. जर आरक्षण नसेल तर आम्ही कुठं जाऊ? राहुल गांधींना पुन्हा पेशवाई आणायची आहे का? या बहुजन समाजाच्या गळ्यामध्ये पुन्हा मडकं बांधायचं आहे, त्यांच्या कमरेला झाडू बांधायचं आहे, हे अपेक्षित राहुल गांधींना आहे का किंवा काँग्रेसवाल्यांना अपेक्षित? हे जेव्हा तुमच्याकडे जेव्हा येतील त्यावेळी प्रत्येकाने मित्रांनो आपण विचारलं पाहिजे. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला पाहिजे. बाबासाहेबांचा आणि संविधानाचा अपमान नेहमीच काँग्रेसने केलेला आहे. आठवा, कारण 1952 मध्ये मुंबई लोकसभा मतदारसंघ, 1954 मध्ये भंडारा लोकसभा मतदारसंघ या दोन्ही निवडणुकांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा षडयंत्र रचून काँग्रेस पक्षाने पराभव केला. हे दुःख तुम्ही विसरू शकतो का? हे शल्य तुम्हाला आम्हाला नाही का? याचा राग तुमच्या आमच्या मनामध्ये आहे की नाही? हा राग तुमच्या आमच्या मनामध्ये बंधूंनो असलाच पाहिजे. खरं तर बाबासाहेबांची बिनविरोध निवड काँग्रेस पक्षाने केली पाहिजे होती, कारण देशासाठी मोठं संविधान अहोरात्र बसून बाबासाहेबांनी स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष केलं आणि देशाला मोठं जगातील मोठं संविधान दिलं. याची जाणीव आणि जबाबदारी जर काँग्रेस पक्षाला असती तर दोन वेळा बाबासाहेबांचा पराभव न करता लोकसभेमध्ये बिनविरोध पाठवायला पाहिजे होतं. पाहिजे की लोकांना सांगा बंधू, पाठवायला हा राग तुमच्यामध्ये असला पाहिजे आणि जेव्हा जेव्हा आपला राग काढायला संधी मिळेल आणि काँग्रेस पक्षाने तर आपण काढला पाहिजे. दुसरं एक सांगतो तुम्हाला, भारतरत्न पुरस्कार आतापर्यंत देण्यात येतात, किती लोकांना दिले? 104 पेक्षा जास्त लोकांना दिलं. बाबासाहेबांना 1988 मध्ये आणि स्वर्गीय पंतप्रधान इंदिरा गांधी यांना 1971 मध्ये. बाबासाहेबांचा कर्तृत्व निश्चितच मला होतं, त्यांचं पण योगदान होतं, पण बाबासाहेबांना अगोदर द्यायला पाहिजे होतं. बाबासाहेबांना कधी दिलं? भारतीय जनता पार्टीने जनता दलाला पाठिंबा दिला, त्यावेळी व्हीपी सिंग साहेबांचं सरकार होतं, त्यावेळी बाबासाहेबांना भारतरत्न पुरस्कार दिला. काँग्रेसवाल्यांना दिला नाही, काँग्रेसवाल्यांना अपमानच केला. हे तुम्ही आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. इंदिराजी जागा कोणी दिली? आदरणीय मोदी साहेब भाजप सरकार सत्तानंतर दादरमध्ये इंदिराजी जागा मला दिली. बाबासाहेबांचं भव्य स्मारक तिथं उभं केलं. काँग्रेसवाल्यांना 50-60 वर्ष देशावर सत्ता घालवली, आम्हा दलितांना फसवलं. भाजपवाले जातीवादी म्हणून आमच्या लोकांमध्ये ते निर्माण केलं, आम्हाला भ्रमिष्ट केलं. खरे जातीवादी हे काँग्रेसवाले होते हे निश्चित झालं. जर ते जातीवादी नसते तर इंदिराजीची जागा त्यांनी ताब्यात घेतली असती, बाबासाहेबांचं स्मारक उभं केलं तर. हे प्रश्न तुम्हाला पडतात की नाही? हे प्रश्न पडायलाच पाहिजे. जर आपण डॉक्टर बाबासाहेबांचे ऋणी असो, संविधानाचे पुजारी असू, आरक्षणाचे आपण जर युद्ध करतो, आपण आरक्षणाचे, आपण जे आरक्षण आपल्यासाठी आहे ते आरक्षण आपलं संरक्षण आहे. हे संरक्षण जर कोण काढून घेतलं तर तुम्ही आम्ही मित्रांनो गप्प बसता नाही. आमदार नितेशजी राणे साहेब, मी माझ्या तमाम समाज बांधवांचे आभार मानतो, त्यांनी पुढाकार घेतला, नेतृत्व केलं आणि आम्हाला सगळ्यांना एकत्र आलं. ही जी आज आहे क्रांतीची ज्योत आहे ती आज साहेबांनी तर पेटवली आहे, ती आपण घरोघरी जायचं आहे. प्रत्येक घरातील लोकांना सांगितलं पाहिजे. आमच्या तर गैरसमज करून देतील, हे गैरसमज तुम्ही दूर केले पाहिजे. काँग्रेस पक्षानं काय केलं, भाजपने काय केलं, लोकांचा लेखाजोखा तुम्ही मांडणार अशा प्रकारचं तुम्हाला आवाहन करतो. जो संरक्षण के हित में बात करेगा वही देश में राज करेगा. ही आपण धारण करूया आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसला हद्दपार करूया अशा प्रकारचं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद.